महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांनी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम राबवला. महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला आज थोडाफार फायदा झाला आहे आणि त्यामुळं जनतेमध्ये एक उत्साह वातावरण आहे. पण त्या पलीकडे जाऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आघाडी ह्या गटाचा एक भाग आहे. सत्तेत जाण्यासाठी रिपब्लिकन पार्टीचा फार सिंहाचा वाटा असल्यामुळं त्यांना इलेक्शन पिरियडमध्ये फक्त झेंडा आणि माणसं वापरण्यासाठी आहेत का? तुम्ही जेव्हा पक्षाचं काम करता त्यावेळेस तुमचे सोबत असणारे जे घटक आहे त्यांना सुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे, त्यांना सुद्धा सोबत घेतलं पाहिजे कार्यक्रमामध्ये. मला नव्या मुंबईमध्ये जेवढे भाजपचे कार्यक्रम झाले, एकही कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कुठल्याही माणसाला बोलवलं जात नाही. फक्त इलेक्शन पुरतं जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही आठवले साहेबांना आम्ही तसं आवाहन करणार आहोत की साहेब हे चाललंय, हे आम्हाला विश्वास घेत नाहीत आणि आपण सांगताय की आपण भाजपला पाठिंबा दिला पाहिजे, पाठिंबा त्यांना सत्तेत आणलं पाहिजे. आम्ही तुमच्या आदेशाचं पालन करून पक्ष हा आम्ही त्यांना दावणीला बांधतोय असं दिसतंय आम्हाला. आजपर्यंत जेवढे नवी मुंबईत कार्यक्रम भाजपने घेतले, नाटा साहेब असो, गणेश नाईक असो, मंदा म्हात्रे असो, यांच्या प्रत्येक स्टेजमध्ये RPIला विश्वासात घेतलं जात नाही आणि हे अतिशय दुःखाची बाब आहे. सत्तेत जाण्यासाठी RPIचा झेंडा आणि RPIची माणसं लागतात. सत्ता घेऊन झाल्यानंतर RPIला विसर पडतो. तर माझी या पक्षाला माझी विनंती आहे की आपल्याला असं वाटतंय की सत्तेत गेल्यानंतर आम्ही काही करू शकत नाही, पण असं नाही आहे. RPI ही सामाजिक स्तरावर काम करणारी पार्टी आहे आणि ह्या पार्टीचा उद्देश आहे की समतेवर आधारित हा राज्य राहिलं पाहिजे. जर तुम्ही विषमता निर्माण करण्याचं काम करताय, RPIमध्ये विष पेरण्याचं काम करताय, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी आठवले साहेबांना विनंती करेल की साहेब हे तुम्ही जर लक्ष दिलं तर बरं होईल, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भाजपच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. ह्या आजची परिस्थिती अशी आहे की एकही लोक RPIला विश्वासात घेत नाही, त्यांना विचारत नाही. तर अशी भूमिका जर त्यांची असेल, कठोर भूमिका, तर त्यासाठी आमचा निषेध असेल. मी यांना सगळ्या नेत्यांना विनंती करेल, आपण जे करताय हे योग्य नाही. आम्ही तुमच्यासोबत पक्षाच्या इलेक्शनमध्ये सोबत आहोत आणि सोबत असताना सुद्धा आपण त्यांना प्राधान्य देत नाही आहे, त्यांना सन्मान मिळत नाही आहे, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, अन्यथा पुढची भूमिका आम्ही स्पष्ट करू.